केदारनाथच्या पुरात वाहून गेलेला व्यक्ती 12 वर्षानंतर जिवंत सापडला, कारण चोरीची एक केस. 2013ला केदारनाथमध्ये आलेल्या पुरात एक व्यक्ती वाहून गेली. रेस्क्यू ऑपरेशनमध्ये सापडली नसल्याने मृत झाल्याचं समजून केस बंद करण्यात आली आणि कुटुंबियांनी देखील त्यांचं प्रतिकात्मक अंत्यसंस्कार केलं. कट टू 2021. संभाजीनगरच्या वैजापूरमधील शिवूरच्या एका मंदिरात चोरी झाली आणि आळ आला बऱ्याच वर्षापासून तिथेच राहणाऱ्या एका पोलिओग्रस्त व्यक्तीवर. कोर्टाने त्यांची मानसिक स्थिती पाहून त्यांची रवानगी पुण्याच्या मेंटल हॉस्पिटलमध्ये केली, जिथे त्यांना शिवम असं नाव मिळालं. तिथेच असताना 2023मध्ये सोशल सुप्रिटेंडंट रोहिणी भोसले यांनी नोटीस केलं की शिवम फक्त ओम नमः शिवाय बोलतात आणि त्यांना मराठी कळत नाही. थोड्या दिवसांनी शिवमशी पहाडी हिंदीत रोहिणी बोलल्या असताना एक धागा सापडला, हरिद्वारच्या रुरकीची एक शाळा. रोहिणी यांनी गुगलवर शाळेचा फोटो दाखवला आणि शिवम यांनी तो लगेच ओळखला. रोहिणी यांनी याबाबतीत रुरकी पोलिसांना कॉन्टॅक्ट केला. पोलिसांनी जुन्या फाईल्स उघडल्या तेव्हा शिवम यांचा त्यांच्या घरच्यांशी व्हिडिओ कॉल झाला आणि ज्या भावाचं श्राद्ध झालं होतं घरच्यांना तोच समोर दिसला. केदारनाथमधून संभाजीनगरला शिवम कसे पोहोचले याबद्दल त्यांना काहीच आठवत नसल्याचं ते सांगतात. शेवटी सप्टेंबर 2025मध्ये कोर्टाने शिवम यांना चोरीतून निर्दोष सोडलं आणि ते आपल्या घरी परतले. ज्या चोरीच्या आरोपामुळे अटक झाली तेच ठरलं 12 वर्षांपूर्वी हरवलेल्या शिवम आणि त्यांच्या घरच्यांचं भेटीचं कारण सुद्धा.